वो मंदिर का प्रसाद भी खाता है मस्जिद की खीर भी खाता है वो है साहब उसे मजहब कहा समझ में आता है उपाशी माणसाचा भाकरी पेक्षा मोठा धर्म नसतो प्राध्यापक शिवाजीराव भोसले म्हणायचे आमच्या डोक्यावर आभार आहे त्याचा रंग निळा आहे तो स्वतःला कधी बौद्ध म्हणून घेत नाहीये त्याचा रंग भगवा केशरी होतो तो, तो स्वतःला कधी हिंदू म्हणून घेत नाहीये हा निसर्ग हिरवागार आहे तो स्वतःला कधी मुस्लिम म्हणून घेत नाही कारण हे सगळे एकाच निसर्गाचे घटक आहेत तस आपण सध्या सगळे एकाच निसर्गाचे घटक आहोत या जगामध्ये धर्म जात पंत पक्ष लिंग वर्ण भेद सीमा प्रांताच्या पलीकडे या जगात सगळ्यात मोठा धर्म हा माणूस की मानवता आहे वो मंदिर का प्रसाद भी खाता है मस्जिद की खीर भी खाता है वो भूका है साहब उसे मजहब कहा समज मे आता है उपाशी माणसाचा भाकरी पेक्षा मोठा धर्म नसतो